नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, दह्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण दुधापेक्षा 15 पट जास्त असते. क्रमांक 2, दह्याचे नियमित सेवन केल्याने अशक्तपणाही दूर होतो. क्रमांक 3, पोट फुगल्यासारखे वाटत असेल तर दालचिनी चघळल्याने फरक पडेल. क्रमांक 4, शरीराची ताकद वाढवण्यासाठी, दिवसभर फ्रेश राहण्यासाठी अंकुरलेले मूग आणि हरभरा यामध्ये काळी मिरी, आल्याचे तुकडे, सेंधव मीठ, लिंबू टाकून सकाळी नाश्त्यामध्ये खाल्ल्याने शरीराची ताकद वाढते. क्रमांक 5, शेंगदाण्यामध्ये अंड्यापेक्षा दुप्पट प्रोटीन आणि दुधापेक्षा जास्त पोषक तत्व आढळतात. बदामासारखे पोषक तत्व आढळून येतात, त्यामुळे शेंगदाण्याला गरिबांचा बदाम असे सुद्धा म्हटले जाते. क्रमांक 6, तुमचा घसा दुखत असेल किंवा आवाज बसलेला असेल तर रात्री झोपण्यापूर्वी एक वेलची चघळून खाल्ल्याने आवाज सुधारण्यास मदत होईल. क्रमांक 7, जर तुम्ही तुमच्या नाश्त्यामध्ये एक मूठभर भाजलेले हरभरे म्हणजेच फुटाणे आणि थोडासा गूळ 15 दिवस खाल्ल्याने तुमचे शरीर 5 पट मजबूत होते आणि वजनही झपाट्याने वाढण्यास मदत होईल. क्रमांक 8, ॲलोवेरा जेल चेहऱ्यावर लावा, त्यानंतर बर्फाने मसाज करा. 20 मिनिटांनी चेहरा धुवा, त्यामुळे चेहऱ्यावरील मुरुमं दूर होतात. क्रमांक 9, मैद्यापासून बनवलेले काही खाऊ नका, त्यामुळे बद्धकोष्ठता होते. क्रमांक 10, 15 दिवस रोज डाळिंबाचे सेवन केल्याने पाय दुखणे दूर होते. तसेच रक्त वाढणे, हाडांचे दुखणे आणि हृदयरोग याच्यावर डाळिंबाचा रस खूप फायदेशीर आहे. क्रमांक 11, जर खोकला आल्यास जिऱ्याचा काढा करून पिल्यास आराम पडेल. क्रमांक 12, रात्री झोपण्यापूर्वी ग्लासभर कोमट पाणी पिल्याने चेहऱ्यावर चमक येते. क्रमांक 13, त्रिफळा चूर्ण आणि गूळ समप्रमाणात घेऊन ते छान मिक्स करून घ्या आणि बारीक गोळ्या तयार करून घ्या आणि या गोळ्या रोज रात्री जेवण झाल्यानंतर चघळून खा. त्यानंतर कोमट पाणी प्या. हा उपाय 3 महिने केल्याने केस गळणे बंद होतात, केस लांब, दाट, मजबूत होतात आणि केसांच्या अनेक समस्या दूर होतात.
क्रमांक 14. कॅफेनयुक्त चॉकलेट खाणे शक्यतो टाळावे. चॉकलेटमधील घटकामुळे आपल्या मज्जासंस्थेवर परिणाम होतो. क्रमांक 15. बेंबीमध्ये तूप घातल्याने पोटदुखी व ओटीपोटात दुखणाऱ्या वेदना दूर होतात. किंचित ओवा पावडर किंवा बारीक ओव्याचे दाणेसुद्धा तुपात मिसळल्यास पटकन आराम मिळतो. क्रमांक 16. सकाळी झोपेतून उठल्यावर सर्वात आधी मोबाईल चेक करणे थांबवा. त्यामुळे येणाऱ्या दिवसात आपली एकाग्रता कमी झालेली जाणवते. क्रमांक 17. कधीही आंघोळ करताना पटकन डोक्यावर पाणी घ्यायचे नाही, कारण पॅरालिसिस, हार्ट अटॅक येऊ शकतो. प्रथम पायावर, छातीवर, खांद्यावर पाणी टाकत आंघोळ करावी, नंतर डोक्यावर पाणी टाकावे. यामुळे डोक्यातून रक्तसंचार पायाकडे होतो व त्रास होत नाही, चक्कर येत नाही. क्रमांक 18. स्वयंपाकघर नेहमी साफ आणि स्वच्छ नीटनेटके ठेवावे. तसेच जेवण झाल्यावर प्लेट टेबलावर कधीच ठेवू नये. क्रमांक 19. अन्न नेहमी पूर्व आणि उत्तरेकडे तोंड करूनच जेवावे. क्रमांक 20. नॉर्मल डिलिव्हरी व्हावी यासाठी महिलांनी सकाळ संध्याकाळ मोकळ्या हवेत किमान अर्धा तास पायी चालण्याचा व्यायाम करावा. तसेच प्रसूतीच्या शेवटच्या आठवड्यात महिलांना दूध आणि उडदाच्या डाळीचे पाणी दिले जाते. तसेच आहारात दूध, हिरव्या पालेभाज्या, उकडलेले अंडी, फळे, पौष्टिक पदार्थ यांचे सेवन अवश्य करावे. क्रमांक 21. बेंबीमध्ये किंवा नाभीत तूप घातल्याने शरीरातील अतिरिक्त उष्णता बाहेर पडते. परिणामी चेहऱ्यावर दिसणारे फोड, पिंपल्स हे सुद्धा दूर होतात. क्रमांक 22. केसामधील कोंडा कमी करण्यासाठी एक ग्लास पाण्यामध्ये कडुलिंबाची पाने, अर्धा लिंबू टाकून 2 चमचे तांदूळ टाकून 10 मिनिटे बारीक गॅसवर उकळून घ्या. हे पाणी गाळून थंड करून घ्या आणि त्यामध्ये तुम्ही रोज वापरतात तो शॅम्पू टाकून केस धुवून घ्या. याने कोंडा होणार नाही. क्रमांक 23. आल्याचे पाणी हे खूप गुणकारी मानले जाते. आल्याचे पाणी पिल्याने रक्त शुद्ध होते, तसेच त्वचेची चमक वाढते. चेहऱ्यावरील पिंपल्स, कोणतेही स्किन प्रॉब्लेम्स नाहीसे होतात. क्रमांक 24. महिलांना मासिक पाळीत होणाऱ्या वेदना दूर करण्यासाठी तुपाचा उपाय रामबाण सिद्ध होऊ शकतो. यासाठी काही थेंब तूप बेंबीसह आपल्या ओटीपोटाच्या भागावर सुद्धा लावून मसाज करा. याने आराम मिळतो.
क्रमांक 25. वजन कमी होत नसल्यास सूर्यनमस्कार घाला. याने एका सेटमध्ये 14 कॅलरीज जाळल्या जातात. त्यामुळे 12 ते 15 सेट रोज सकाळी करा. यामुळे तुमचे झटपट वजन कमी होईल. क्रमांक 26. पराठे मऊ होण्यासाठी तुपाचा वापर करून भाजा, अगदी मऊ होतात. क्रमांक 27. पुलाव जर मोकळा हवा असेल तर जुना तांदूळ वापरावा. नवीन तांदूळ वापरला तर चिकट होतो. भाताच्या दीडपट पाणी टाकावे. यामुळे पुलाव छान होतो. क्रमांक 28. पावसाळ्यात मसाला चहा पिल्यास रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. क्रमांक 29. नियमित तुपाचे सेवन केल्याने तुमच्या झोपेच्या समस्या दूर होऊ शकतात. क्रमांक 30. जवस थोडे मिक्सरमधून बारीक करून घ्या. ही पावडर कणिक मळताना त्यामध्ये घाला. जवसमध्ये alpha linolenic acid, fibre, omega 3 fatty acid भरपूर प्रमाणात असतात. अशी पोळी खाणे हृदयासाठी चांगले आहे. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.